श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजची recipe आहे dal palak. dal palak करणार आहे मी. चला मग साहित्य बघूया. बघा, स्वच्छ पालक धुवून घेतलेला आहे. अर्धी वाटी तुरीत डाळ घेतली आणि छोट्या वाटीनं मुगात डाळ घेतलेली. दोन्ही एकत्र टाकून स्वच्छ धुवून घेऊया 2-3 वेळेस. 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची. सालाची मुगात डाळ पण टाकली तरी चालते. माझ्याकडे सालाची नाही आहे, पॉलिशची आहे, ती टाकलेली मी. थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं तेल. 2-4 शिट्ट्या काढायच्या. त्यामध्ये ना एक टोमॅटो पण चिरून टाकायचं, ते राहिलं होतं, परत टाकून घेऊया. परत गॅसवर लावून घेऊया आपण. छोटा एक घेतला, बारीक चिरून घ्यायचा, त्यात टाकून 2-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यामध्ये टाकून परत घेतले मी, माझ्याकडून राहून गेलं तर. अशा 2-4 शिट्ट्या काढणार आहे. तोपर्यंत डाळ पण तयार होती आपली कुकरमध्ये. तोपर्यंत बारीक चिरून पालक घ्यायचा, एकदम बारीक बारीक चिरायचा. छान परतलं जातो मग मऊ पटकन. थोडंसं तेल घालूया. फोडणीला जसं पाहिजे तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही, कमी जास्त. जिरे मोहरी टाकली मी. बघा डाळ पण शिजली गेली छान मस्त. जिरे मोहरी तडकली की अद्रक लसूण पण ठेचून घेतलेला ते पण टाकायची. 2-4 लाल मिरच्या घेतल्यात मी, बारीक कट करून कांदा घेतलेला आहे, ते पण छान परतून घ्यायचं तेलामध्ये. कांदा छान परतत आलेला आहे. पालक टाकून घेऊया आपण. अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी, बघा मस्त दिसतोय. बघू शकता तुम्ही, बारीक चिरलेला आहे, जास्त मोठा मोठा नाही चिरायचा. बारीक चिरून घेतल्यामुळे पटकन परतल्या पण जातो मग. आणि थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. थोडं थोडं वेळ टाकणारे मीठ, एकदम नाही टाकत, कारण पटकन आपला पालक मऊ पण होतो मिठामुळं.
5 मिनटं झाकण ठेवूया, वाफ आणून घ्यायची त्याला छान. बघा छान परतल्या गेला, मऊ पण झालेला आहे. किती जास्त होता किती थोडा झाला आहे बघा परतून. चला काही मसाले घालूया त्यामध्ये. हळद घालूया थोडीशी, धना पावडर घालूया 2 चमचे, छोटे चमचे आहेत ते 2 चमचे घालायचे. गरम मसाला, थोडासा दुसरा पण मसाला टाकला, कांदा लसूण मसाला मी, अंबारी मसाला टाकलाय आणि थोडंसं लाल तिखट. छान मसाले तेलात परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घातली. बघा डाळ जास्त काय आपल्याला एकजीव करून घ्यायची नाही, तशीच टाकली मी. जास्त गाळ नाही करायची डाळ आपल्याला. थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. तुम्हाला हवं तसं घालू शकता. थोडंसं वरतून थोडं चवीनुसार मीठ पण घालते मी. आणि परत थोडीशी कोथिंबीर टाकली. 1-2 उकळी काढून घ्यायची त्याला, जास्त काही शिजायची गरज नाही त्याला. दोन्ही पण पालक पण आणि थोडासा वरतून तडका टाकला मी लसणा जिरेचा. तडक्यामुळे भाजीला सुगंध पण येतो आणि छान पण लागते खायला. बघा मग त्यासोबत भात केला आहे मी छान. dal palak एकदम मस्त तयार झालेली आहे. भातासोबत पोळीसोबत तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. बघा मस्त अशाच recipe नवीन नवीन घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.